मिरज पूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना शारदीय नवरात्र उत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Mauli pavers and suppliers, Bedag. आमच्याकडे मनपसंत व्हरायटीचे पेव्हिंग ब्लॉक तयार करून व ऑर्डरीप्रमाणे बसवून मिळतील. आमचा पत्ता Shri Mauli pavers and suppliers, Miraj Bedag road, आडवा रस्ता, बेडग. Proprietor Shri Pramod Vilas Jadhav. Mobile number चौऱ्याण्णव बावीस सत्तर चोपन्न तेवीस आणि सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस नव्वद शून्य नऊ. मिरज येथे भाजपच्या किल्ल्याला भगदाड, प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी घेतला काँग्रेसमध्ये प्रवेश. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. राज्यात अनेक जिल्ह्यात भाजपला मोठे धक्के बसले आहेत. मिरजही त्यात मागे नाही. भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी आज भाजपाचा त्याग करीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पक्षाचे प्रभारी रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांनी प्राध्यापक वनखंडे यांचे पक्षात स्वागत केले. दरम्यान पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात पार पडलेल्या संविधान सन्मान संमेलनातही प्राध्यापक वनखंडे यांनी सहभाग घेतला. तेथेही अनेक नेत्यांनी त्यांचे स्वागत केले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.